आषाढी एकादशीचा दिवस हा हिंदू धर्मातील एक अत्यंत पवित्र दिवस मानला जातो. याला शयनी एकादशी किंवा देवशयनी एकादशी असेही म्हणतात. आषाढी एकादशीला महाराष्ट्रात पंढरपूरची वारी फार प्रसिद्ध आहे. लाखो वारकरी टाळ मृदुंगाच्या गजरात पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनासाठी जातात. संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर यांच्या पालख्या या दिवशी पंढरपूरला पोहोचतात. या दिवशी अनेक भक्त उपवास करून प्रभू विष्णू व विठोबा यांची पूजा करतात. काही जण फळहार करतात तर काही पाण्याशिवाय उपवास करतात. या दिवशी विठ्ठल रुक्मिणीची पूजा केली जाते. हरिपाठ, भजन, कीर्तन या गोष्टी धार्मिक वातावरण निर्माण करतात. ही एकादशी महाराष्ट्राच्या सामाजिक, आध्यात्मिक आणि सांस्कृतिक जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. या दिवशी जातीभेद विसरून सर्वजण एकत्र येतात.